नमस्कार, kitchen with pranita मध्ये आज आपण बनवतोय पौष्टिक mulyachi bhaji.
तुम्ही जर का डाएट करत असाल तर ही रेसिपी खास तुमच्यासाठी आहे. मुळ्याच्या भाजीमध्ये व्हिटॅमिन सी भरपूर प्रमाणात असते, त्यामुळे शरीराची रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यास मदत होते. चला तर मग सुरुवात करूया आजच्या खास रेसिपीला. इथे मी मुळ्याची एक जुडी घेतलेली आहे. सर्वात आधी आपल्याला ही स्वच्छ धुवून घ्यायची आहे. पाण्याने 2-3 वेळा आपण स्वच्छ धुवून घेणार आहोत आणि त्यानंतरच आपल्याला ही बारीक चिरायची आहे. काही जण बऱ्याच वेळा पहिली पालेभाजी चिरून घेतात आणि त्यानंतर मग ती पाण्याने धुतली जाते, पण असं केल्यामुळे त्यातील जीवनसत्व कमी होतात. त्यामुळे पालेभाजी बनवताना नेहमी एक लक्षात ठेवायचं आहे की पालेभाजी पहिली धुवायची आणि त्यानंतरच चिरून घ्यायची. इथे मी सर्व भाजी चिरून घेतलेली आहे. आता आपण भाजी बनवायला सुरुवात करूया. त्याकरिता मी गॅसवर कढई गरम करत ठेवलेली आहे. त्यामध्ये अर्धा पळी इतकं तेल घालणार आहे. तेल छान गरम झालं की त्यामध्ये आपल्याला बारीक चिरलेला कांदा आणि 2 हिरव्या मिरच्या मी इथे बारीक चिरून घेतलेल्या आहेत. इथे मी मध्यम आकाराचे 3 कांदे घेतलेले आहेत. कांदा लालसर रंग येईपर्यंत परतवून घेतला. आता यामध्ये मी हळद, गरम मसाला आणि चवीप्रमाणे मीठ घालणार आहे.
आता सर्व मसाले आपल्याला व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे आहेत.
आता यामध्ये आपल्याला बारीक चिरलेला मुळा घालायचा आहे आणि व्यवस्थित एकजीव करून घ्यायचा आहे. आता कढईवर झाकण ठेवून 10 मिनिटं आपण ही भाजी शिजवून घेणार आहोत. 10 मिनिटांनंतर झाकण उघडून बघूया. भाजी छान अशी शिजली आहे. आता पुन्हा एकदा आपल्याला हलवून घ्यायचं आहे. इथे मी खोबरं स्किप केलेलं आहे. तुम्हाला जर का हवं असेल तर इथे तुम्ही ओलं खोवलेलं खोबरं सुद्धा घालू शकता. आपली पौष्टिक mulyachi bhaji बनवून तयार आहे. आता मी ही सर्व करणार आहे. ही भाजी तुम्ही चपातीसोबत किंवा तांदळाच्या भाकरीसोबत खाऊ शकता. रेसिपी आवडली असेल तर प्लीज एक लाईक करा. kitchen with pranita ला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.